नमस्कार मैत्रिणी, Anita's Kitchen मध्ये तुमचं आज खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे चमचमीत मसालेदार मटन करी. चला बघूया मटन करी बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. तर मी हे एक किलो मटन घेतलेलं आहे, ते स्वच्छ पाच ते सहा पाण्याने धुवून घेतलेले आहे, आहे थंड पाण्याने आणि नंतर थोडंसं कोमट पाण्याने ते धुवून घेतलेलं आहे. त्यासाठी मी लागणारे चिरलेले आहे असे तीन कांदे, ते आपण चिरून घ्यायचे आहे. एक टमाटर, एक आणि थोडासा कोथिंबीर घ्यायचा आहे. मी घेतलेले आहे तीन ते चार बदाम, तेजपान, लाल मिर्च, हळदी, चवीप्रमाणे लागणारे मीठ, तेजपान आणि हा सर्व प्रकारचा मसाला आहे कोरडा, मी तो तुम्हाला दाखवणार आहे. आणि परत मी घेतलेले साध्या फोडणीसाठी हे लागणारे मिरे, लवंग, दालचिनी घेतलेली आहे, दोन वेलदोडे घेतले आहे मोठे आणि एक वाटीभर लसूण घेतलेला आहे, अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे एक इंच आणि चिरलेला कोथिंबीर घेतलेला आहे आणि अर्धा वाटी खोबरं घेतलेलं आहे, अर्धा वाटी धने घेतलेले आहे आणि मिरच्या घेतलेल्या आहेत मी. याच्यामध्ये ह्या सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, सिमला मिरची घेतलेली आहे, चपटा मिरची घेतलेली आहे. तर चला आपण बघूया हे आपण याचा मसाला कसा तयार करायचा. सर्वात पहिले बघूया आपण याला साधी फोडणी कशी द्यायची. तर चला बघूया आपण. मटन हे छान मी गरम पाण्याने धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. गॅसवरती एक कुकर ठेवायचा आहे. कुकरमध्ये एक दीड पडी तेल टाकायचं आहे. यामध्ये तेल टाकून झालेलं आहे. मी त्यामध्ये तेजपान टाकत आहे, ही एक विलायची टाकत आहे आणि आम्ही थोडासा मसाला घेतलेला होता, लवंग, दालचिनी आणि मिरे हे घेतलेलं, ते थोडंसं याच्यामध्ये टाकून घ्यायचे, भाजून घ्यायचे. आणि याच्यामध्ये आपण ही लसणाची पेस्ट टाकायची, ती बारीक केलेली होती ती आपण एक इंच अद्रक तुकड्याची आणि ह्या एक बाउल बारीक चिरलेला कांदा टाकत आहे. छान अशी फोडणी याची देऊन घ्यायची आहे आणि याच्यामध्ये ही हळद टाकून घ्यायची, छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि बघा बघा छान असा मसाला झालेला आहे, कांदा पण सोनेरी झालेला आहे. आणि याच्यामध्ये स्वच्छ धुतलेलं मटण आपल्याला साधं शिजायला टाकायचं आहे. ही आपण आता साधी फोडणी दिलेली आहे.
हे छान असं परतवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ही मटन आपल्याला तयार करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चवीप्रमाणे एक चमचा मीठ घालायचं आहे. आणि मी हे याच्यामध्ये तीन ते चार ग्लास पाणी टाकणार आहे आणि असं हे चांगलं हलवून घेणार आहे आणि याच्या पाच शिट्ट्या मी करून घेणार आहे. थोडासा कोथिंबीर या उकडमध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. याला म्हणतात साधी उकड. चला आता कुकरला आपण हे झाकण लावून घेऊ आणि याच्या आपल्याला पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आणि पाच शिट्ट्या झाल्यानंतर मटन हे अगदी छान मऊ शिजेल. चला आपण मटनच्या भाजीचा मसाला भाजूया. तुमच्याकडे अशी एक एखादी लोखंडाची कढई असेल तर त्यामध्ये तुम्ही हा मसाला भाजू शकता. बघा कढई तापून झालेली आहे. सर्वात पहिले मी खोबरं घेतलंय भाजायला, त्यावेळेस मी धने टाकून घेणार आहे. त्याच्यामध्येच मी हा घेतलेला गरम मसाला टाकणार आहे. तेजपान, मीरे वगैरे, दालचिनी वगैरे घेतलेली आहे, खसखस हे सर्व एकत्र भाजून घेणार आहे. बादाम, काजू हे सर्व एकत्र घेणार आहे. आणि एक किलो मटनची भाजी ही पाच ते सहा लोकांसाठी सर्वांना बरोबर होते जेवणासाठी. चला मसाला भाजून तयार झालेला आहे, तो आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. मसाला आपण काढून घेतलेला आहे एका ताटामध्ये. आपण या छान अशा मिरच्या भाजून घेऊया. चपाटा मिरची आणि साधी मिरची, याच्यामध्ये आपण दोन तीन प्रकारच्या मिरच्या पण टाकू शकतात. त्याच्याने रस हा छान येतो, याला लालसर रंग येतो आणि त्या पण छान भाजून घ्यायच्या आहेत. पाच ते सहा लोकांच्या भाजीसाठी आपण या सात ते आठ मिरच्या घेऊ शकतो. जर तुम्हाला चवीप्रमाणे लागेल तिखट तशी साधारण भाजी तुम्ही बनवू शकता. बघा मिरच्या पण अशा छान लालसर भाजून झालेल्या आहे, त्या आपण एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहे. आता आपल्याला हे एक मी टमाटर चिरलं होतं हे सुद्धा भाजून घ्यायचं आहे छान. आणि आपण हा थोडा लसूण घेतलेला होता, हा एक कांदा घेतलेला होता मी छोटासा, हा सुद्धा या टमाट्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. बघा छान असं टमाटर वगैरे भाजून झाला आहे. याच्यामध्ये मी लसूण पण मिक्स करून भाजायला घेतलेला आहे, कारण लसूण भाजल्याने भाजीची चव छान येते. चला हे भाजून झालंय तर आपण एका ताटामध्ये काढून घेऊया.
आता आपल्याला हा कांदा छान भाजून घ्यायचा आहे सोनेरी.
चला, मसाला भाजून तयार झालेला आहे. तर आपण तो एका मिक्सरच्या जारमध्ये आता टाकणार आहे वाटून घेण्यासाठी. आपला सर्व मसाला टाकून झालेला आहे. आपण याला आता चांगला बारीक करून घेऊया.
बघा, मसाला तयार करून झालेला आहे. चला आपण भाजी करायला घेऊया. आपण एक पितळी पातेलं घेतलंय, ते मी गॅसवर ठेवलेलं आहे. ते गरम होण्यासाठी पाच मिनिटं अगोदर मी ठेवलेलं होतं. तर हे पातेलं असं आहे की माझ्याकडे पाच ते सहा लोकांची भाजी याच्यामध्ये अतिशय चांगली बनते. पातेलं तापून झालेलं आहे छान. याच्यामध्ये आपण आपल्या आवडीप्रमाणे पाच ते सहा पळ्या मटनच्या भाजीला तेल टाकू शकतात, कारण मसालेदार भाजीला तेल हे जास्त लागत असते. गॅस आपण आता थोडा मोठा करून घेऊया. चला आपण सर्वात पहिले याच्यामध्ये तेजपान टाकून घेऊया. चला, तेल चांगलं तापून झालेलं आहे, त्यामध्ये आपण हा मसाला टाकून घेऊया सर्व. त्यामध्ये मी थोडं तिखट पण टाकून घेणार आहे. बघा, मसाला हा भाजून झालेला आहे, म्हणजे अजून थोडासा भाजत आहे मी त्याला, पण तरी थोडासा त्याला छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल टाकू शकता. याचा सुगंध अगदी चांगला येत आहे. आणि यामध्ये मी आता माझ्या घरी बनवलेला मी हा काळा मसाला टाकत आहे. मी यामध्ये तीन चार चमचे भात मटनच्या भाजीचं सूप टाकत आहे आणि हे सूप टाकल्यानंतर हा मसाला थोडासा चांगला होऊ द्यायचा आहे. बघा, मसाल्याला छान असा रंग पण आलेला आहे. आणि आपण शिजायला घेतलेलं आहे तेवढंच पाणी या मटनच्या करीमध्ये टाकायचंय, आपल्याला दुसरं पाणी टाकायचं नाहीये. आता याच्यामध्ये आपण ही शिजलेल्या भाजीची उकळ टाकत आहात. ही छान हलवून घ्यायची आहे टाकलेली उकळ. हे उरलेलं सर्व सूप आपल्याला करीमध्ये टाकून घ्यायचंय. आपल्याला आपल्या चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे थोडंसं. बघा किती छान भाजीला उकळी आलेली आहे आणि चांगला तरंग पण आलेला आहे, तुम्ही बघू शकता. बघा किती छान अशी भाजी तयार झालेली आहे. ही आहे चमचमीत मसालेदार मटन करी. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे, किती छान आहे. तुम्ही पण तुमच्याकडे बनवून बघा. भाजी तयार झालेली, याच्यामध्ये तुम्ही छान अशी कोथिंबीर टाकू शकता. मटन करी मध्ये थोडी आपण कसुरी मेथी टाकूया, या सुगंध अगदी छान येतो आणि दरवळतो आणि खायला टेस्टी पण लागते, तुम्ही बघू शकता. चला, रेसिपी मटन करी तयार झालेली आहे. बघा किती छान आणि सुंदर रसेदार लाल चमकदार भाजी झालेली आहे मटन करी. ही रेसिपी तुम्ही पण करून बघा तुमच्या घरी. मैत्रिणींनो, माझी आजची रेसिपी ही तयार झालेली आहे मटन करीची. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि तुम्हाला कमेंटमध्ये काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता.